नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नुकत्याच जाहीर झाल्या असून आता मोर्चे बांधणीला वेग आला आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण चर्चेतील संभाव्य उमेदवार कोण हे याकडे आपण प्रकाशझोत टाकत आहोत. जिल्हा परिषदेच्या कोळकी जिल्हा परिषद गटात संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत हे आपण पाहणार आहोत. प्रामुख्याने नव्याने निर्माण केलेल्या जुन्या गिरवी जिल्हा परिषद गटाचे रूपांतर आता कोळकी जिल्हा परिषद गटात करण्यात आलेले आहे. या जिल्हा परिषद गटामध्ये कोळकी आणि जाधववाडी असे दोन पंचायत समितीचे गण निर्मिती करण्यात आलेले आहे. आगामी या जिल्हा परिषद गटासाठी सर्वसाधारण हे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. या जिल्हा परिषद गटामधून ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांनी पाठीमागच्या निवडणुकीमध्ये प्रतिनिधित्व केलेले आहे, त्या जिल्हा परिषदेला निवडून गेल्या होत्या. तर यापूर्वी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, पोपटराव काकडे, त्याचबरोबर सुजाता गायकवाड आदी मान्यवरांनी या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्याचबरोबर शारदादेवी कदम यांनीही या जिल्हा परिषद गटाचे प्रतिनिधित्व केलेले आहे. आता नव्याने झालेले या जिल्हा परिषद गटासाठी सर्वसाधारण हे आरक्षण निश्चित झाले असून आता या जिल्हा परिषद गटामधून म्हणजेच कोळकी जिल्हा परिषद गटामधून पुन्हा एकदा श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर जे सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहिले आहेत यांचं नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. त्याचबरोबर गतवेळी निवडणूक लढवलेल्या ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांचंही नाव प्रामुख्याने या जिल्हा परिषद गटामध्ये चर्चेत आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे यांचंही नाव प्रामुख्याने या जिल्हा परिषद गटामध्ये चर्चेत आहे. त्याचबरोबर युवा नेतृत्व सह्याद्री भैया कदम यांचं नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. त्याचबरोबर या जिल्हा परिषद गटामधून प्रगतशील शेतकरी रामदास कदम ज्यांनी गेल्या वर्षी गेल्या वेळेस निवडणूक लढवली होती त्या <coughs> ते रामदास कदम तसेच सह्याद्री भैया कदम यांनीही गेल्या वेळेस या गटामधून जिल्हा परिषदची निवडणूक लढवली होती. याबरोबरच युवा नेतृत्व सचिन सस्ते यांचंही नाव या गटामधून प्रामुख्याने चर्चेत आहे. त्याचबरोबर गिरवी येथील नेते जगदीश उर्फ बाळासाहेब कदम यांचंही नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. आता नगर पालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यात, आता जिल्हा परिषद आणि पंचायतींच्या निवडणुका, पंचायत समितींच्या निवडणुका कधी होणार याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. सध्या तरी संभाव्य इच्छुक चर्चेतील नावे आता जोराने पुढे येत असतानाच याबाबतच्या चर्चा आता घडू लागल्या आहेत. यामध्ये पक्षीय पातळीवरून काय निर्णय होतोय, जिल्हा परिषद अ, कोळकी गटाचा विचार केला तर या गटामधल्या सर्वाधिक ग्रामपंचायती या राजे गटाच्या ताब्यात आहेत. यामुळे आता या गटात राजे गटाबरोबरच भारतीय जनता पक्षाची ही ताकद वाढत चाललेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीही या जिल्हा परिषद गटामध्ये ताकद आहे. त्याचबरोबर शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस यांचीही ताकद या जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने आहे. आता आगामी काळामध्ये कोणाला उमेदवारी मिळते हे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. या जिल्हा परिषदेमधून, जिल्हा परिषद गटामधून सातारा जिल्हा परिषदेमध्ये कोण निवडून जाईल याबाबतही जी आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.